आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
मनसेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष धनंजय शिंदे यांचा भाजप पक्षात प्रवेश. मुंबई येथील भाजपच्या प्रमुख कार्यालयात मंगळवारी आज भाजपचे प्रदेशाध्यक्ष व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, maharashtra भाजप प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे, कराडचे आमदार अतुल भोसले, प्रदेश महामंत्री विक्रांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मनसेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष धनंजय शिंदे यांच्यासह kavathemahankal तालुकाध्यक्ष कुमार जाधव यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीरपणे प्रवेश केला. यावेळी किसान मोर्चाचे महामंत्री संदीप गिड्डे, सांगली जिल्हा सरचिटणीस मिलिंद बापू कोरे, सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य गजानन कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदीजी यांच्या विकसित भारत व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकसित maharashtra या संकल्पाला साथ देण्यासाठी सांगली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी हा पक्ष प्रवेश केला आहे. सर्वांचे अभिनंदन तसेच पुढील वाटचालीसाठी भाजपमध्ये प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. सरकार व आणि सर्वसामान्य राज्याचा नागरिक यासाठी दुवा म्हणून आपण सर्वांनी कार्यरत राहावे असा सल्ला चंद्रशेखर बावनकुळे यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. पक्षप्रवेशानंतर धनंजय शिंदे म्हणाले, या पुढच्या काळात भारतीय जनता पार्टीसाठी पूर्ण ताकदीने काम करणार आहे. संघटना बळकट करण्यासाठी सर्व पदाधिकारी एकत्र करून काम करणार असून प्रत्येक नागरिकांपर्यंत भाजप पक्षाची विचारधारा पोहोचविण्यासाठी प्रयत्न करू असे मत धनंजय शिंदे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी धनंजय शिंदे, कुमार जाधव, अधिकराव पोळ, महेश साबळे, आकाश तेली, सचिन गायकवाड, नानासो पाटील, राजेंद्र जाधव, मनोज चव्हाण, आकाश सावडकर, सचिन शिंदे, अमर काबुगडे यांच्यासह प्रहार संघटनेचे रणजित माने, जितेंद्र माने यांनी देखील यावेळी भारतीय जनता पार्टीत जाहीरपणे प्रवेश केला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.